ग्रुप ग्रामपंचायत ठोमसे येथे ध्वजारोहण समारंभ उत्साहात संपन्न. भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव निमित्त हर घर तिरंगा अभियान सांगता समारोह ठोमसे ग्रुप ग्रामपंचायत व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या ठिकाणी दिनांक तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस या काळात मोठ्या उत्साहाने संपन्न झाला. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन ध्वजारोहण कार्यक्रमासोबत विविध उपक्रम राबवण्यात आले. प्राथमिक शाळेत सर्वांच्या उपस्थितीत ध्वजारोहण मोठ्या उत्साहाने करण्यात आले. त्यानंतर ग्रुप ग्रामपंचायत ठोमसे येथे ध्वजारोहण समारंभ उत्साहात पार पडला. त्यानंतर ग्रामपंचायतीच्या वतीने सर्व आजी माजी सैनिक व पोलीस यांचा सन्मान करण्यात आला. तसेच प्राथमिक शाळेतील दहा विद्यार्थ्यांना उपसरपंच सौ वैजयंता धोंडीराम माने यांच्यामार्फत गणवेश वाटप करण्यात आले. सौ सोनम रणजित शिलवंत यांच्याकडून सर्व विद्यार्थ्यांना आयडेंटिटी कार्ड बनवून वाटप केले. श्री सुनील शिलवंत व श्री किरण शिलवंत यांच्याकडून शाळेस सतरंजी वाटप करण्यात आली. त्यानंतर शक्तिस्थळ ठोमसे या ठिकाणी ध्वजारोहणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या ठिकाणी सर्वांना गोड खाऊ व अल्पोपहार संयोजकांच्या वतीने देण्यात आला. त्याचप्रमाणे मोरेवाडी येथे स्वातंत्र्य दिनाच्या प्रभात फेरीचे स्वागत करून सर्वांना खाऊचे वाटप करण्यात आले. त्यानंतर प्रभात फेरी छत्रपती शिवाजी महाराज चौकात आल्यावर सर्वांचे स्वागत करण्यात आले. स्वातंत्र्य दिनाच्या घोषणांनी सर्व परिसर देशभक्तीपरमय झाला. अशा वैविध्यपूर्ण उपक्रमांनी ठोमसे गावात स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने संपन्न झाला..